नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. बाजार समिती निलंगा या ठिकाणी आवक छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास, सरसंद्र चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे शहात्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक एकशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे, सरसंद्र चार हजार चारशे साठ या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार सातशे वीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर मुरड आवक एकोणतीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार आठशे, सरसंद्र चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक सात हजार चौऱ्याऐंशी क्विंटलची मित्रांनो आवक, कमीत कमी चार हजार तीनशे एकवीस, सरसंद्र चार हजार सातशे या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो होते आजचे लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.